मुंबई गोवा महामार्गावरील इन्सुली घाटात कुडाळ पणजी एसटीचे ब्रेक फेल होऊन अपघात झाला. चालकाने प्रसंगावधान राखत एसटी डोंगराच्या दिशेने वळवल्याने मोठा अनर्थ टळलाय. पाहूया. मुंबई गोवा महामार्गावरील इन्सुली घाटात कुडाळ पणजी एसटीचे ब्रेक फेल होऊन अपघात झाला. ब्रेक फेल झाल्याचे जाणवताच चालकाने प्रसंगावधान राखत डोंगराच्या दिशेनं एसटी वळवल्याने बस दरडीवर चढल्यामुळे मोठा अनर्थ टळला. या एसटीत 35 प्रवासी प्रवास करीत होते, तर त्यातील 30हून अधिक प्रवासी जखमी झाले. अपघातातील जखमींना स्थानिकांनी उपचारासाठी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात हलवलं. सध्या या जखमींवर सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यावेळी रुग्णालयात प्रांताधिकारी हेमंत निकम, सावंतवाडी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण, तहसीलदार श्रीधर पाटील यांनी पाहणी करत जखमींची विचारपूस केली.
ड्रायव्हरने वाचवलं आहे आणि ड्रायव्हर पूर्णपणे गाडीमधनं, नाही तर खाली गेली असती तर दरीत कोसळली असती गाडी. मस्त दिवस वरच्या साईडला गाडी ओढून त्याने वर चढावाला दोन झाडांच्या मध्ये गाडी उभी केली. प्रवाशांना वाचवले पूर्णपणे.
म्हणजे इन्सुली घाटात वळणावर का त्या?
हो, ब्रेक फेल झाले गाडीचे, ब्रेक फेल झाले. बाकी काय, ड्रायव्हरने आम्हाला सावध केलं सगळ्यांना. सगळ्या प्रवाशांना आम्ही सावध केल्यानंतर प्रवासी जो अलर्ट झाले आणि ड्रायव्हरने आपली 35 प्रवासी होते जवळपास.
तरी टोटल किती प्रवासी होते? या अपघातात चालक सचिन घुडे, वाहक दिनेश शिरवलकर आणि अन्य प्रवासी सुकन्या धुरी, अनिता कुंभार, प्रेमानंद पालयेकर, गोविंद कदम, विद्या वर्णे, लक्ष्मी राणे, लक्ष्मण मोरजकर, नॅन्सी डिसोजा, सीताप्पा बेळगावकर, आनंद गावडे, सखाराम घाटकर, गोविंद वेळीप, हेलर वेळीप, लक्ष्मी परब, सुचिता परब, सरिता मेस्त्री, प्रेक्षा दळवी, हेमा सावंत, स्मिता गावडे, सुहानी पालव, मधुकर कडव हे जखमी झाले आहेत.